पाशवी आणि क्रूर मानसिकतेचा आणखी एक बळी. काय आहे कोलकाता डॉक्टर बलात्कार आणि हत्या प्रकरण? भारतातल्या लेकी आज सुरक्षित आहेत का? त्या क्रूर मानसिकतेच्या बळी ठरतायत की असुरक्षित व्यवस्थेच्या? असे अनेक प्रश्न गेल्या काही दिवसात संपूर्ण भारताला पडलेत. महाराष्ट्र असो वा पश्चिम बंगाल, पण स्त्री ही असुरक्षितच का? आणि यात दोष कोणाचा? गेल्या तीन दिवसात एक बातमी सारखी कानावर पडते, Kolkata doctor rape आणि मर्डर प्रकरण. नेमकी काय आहे ही केस आणि कोण आहे हा आरोपी? नक्की काय झालं होतं त्या हॉलच्या चार भिंतीत? पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. गेल्या काही दिवसात भारतातल्या नागरिकांना अस्वस्थ करणाऱ्या अनेक घटना घडल्यात. यात मुद्दा सुरक्षिततेचाच, मग ती अक्षता असो वा यशस्वी, दोष सुरक्षा व्यवस्थेचाच. पश्चिम बंगालमध्येही अशीच एक हृदय हेलावून टाकणारी घटना घडली आहे. त्यानंतर प्रशासन जागं होत त्याने कठोर निर्णय घ्यायला सुरुवात केली आहे. काय आहे ती घटना, चला त्यावर नजर टाकूया. एक एकतीस वर्षीय मुलगी, पश्चिम बंगालमधील उत्तर चोवीस परगणा जिल्ह्यात राहणारी. आई, बाबा आणि ती असं छोटं कुटुंब. घरची परिस्थिती बेताचीच. मुलीला शिकवण्यासाठी तिचे बाबा शाळेचे युनिफॉर्म विकायचे. मुलीचं स्वप्न डॉक्टर होऊन रुग्णसेवा करण्याचं. मुलगी हुशारच. तिने दहावी दिली, बारावी दिली, नीटची परीक्षा दिली, पदवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं आणि आता पदव्युत्तर शिक्षणासाठी कोलकात्याच्या आर जी कर वैद्यकीय महाविद्यालयात आली होती. ती पोस्ट ग्रॅज्युएशनच्या दुसऱ्या वर्षाला होती. काही दिवसांपासून तिची हॉस्पिटलमध्ये रात्रपाळी सुरू होती. आठ ऑगस्टच्या रात्रीही दहा वाजता नाईट शिफ्टसाठी ती हॉस्पिटलमध्ये आली. पेशंट तपासले, नेहमीच्या फेऱ्या मारल्या. तोपर्यंत रात्रीचे दोन वाजले. ती आणि तिचे चार सहकारी हॉस्पिटल कॅन्टीनमध्ये ऑलिम्पिक बघत बसले होते. रात्री दोन वाजता त्यांनी जेवण मागवलं होतं. जेवण होईपर्यंत अडीच वाजले. जरासा आराम करावा म्हणून तिने चौथ्या मजल्यावरच्या सेमिनार हॉलमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. तिच्या सहकाऱ्यांचा निरोप घेऊन ती सेमिनार हॉलच्या दिशेने गेली. आत जाऊन तिने खुर्चीवर अंग टाकलं. जरा वेळ शांत बसली असेल नसेल तोच साडेतीनच्या सुमारास तिला कसला तरी आवाज आला. पाहिलं तर सेमिनार हॉलचा दरवाजा कोणीतरी उघडत होता. आता हॉस्पिटल म्हटल्यावर हॉलमध्ये डॉक्टर्स, नर्स हे येणं साहजिकच, म्हणून तिने त्याकडे दुर्लक्ष केलं. पण हे मात्र तिला महागात पडलं. हॉलमध्ये एक व्यक्ती दाखल झाली, जिला स्वतःच्या पायावर धड उभंही राहता नव्हतं येत. ती व्यक्ती त्या मुलीच्या जवळ आली आणि काही कळायच्या आतच तिच्यावर झेप घेतली. तिने प्रतिकार करायचा अतोनात प्रयत्न केला, पण तो अयशस्वीच ठरला. त्या व्यक्तीने तिला इतकं मारलं की त्या मुलीचा चष्मा फुटला आणि काच तिच्या डोळ्यात गेला. त्या भगिनीला खूप त्रास देण्यात आला, खूप मारण्यातही आलं. भिंतीवर तिचं डोकं आपटण्यात आलं, त्यामुळे तिच्या डोक्यालाही इजा झाली. त्यानंतर मात्र त्या व्यक्तीने त्या भगिनीच्या गळा दाबून तिला मारलं. दोघांमध्ये झटपट झाली, पण ती मुलगी मात्र अभागीच ठरली.
सकाळी साडेआठची वेळ, हॉस्पिटलमधली सगळी कामं व्यवस्थित सुरू होती. त्या भगिनीचे सहकारीही शांतच होते, कारण त्यांच्या मते ती एकतर घरी गेली असावी व हॉस्पिटलमध्येच कुठेतरी असावी. पण बराच वेळ झाला तरी ती काही आली नाही. तसे सगळे आपापल्या कामात गाडून गेले. हॉस्पिटलमधला एक स्टाफ मेंबर चौथ्या मजल्यावरच्या सेमिनार हॉलच्या दिशेने निघाला. हॉल साफ करण्यासाठी त्याने दार उघडलं तर त्याला काहीतरी विचित्र वाटलं. त्याने पूर्ण आत जाऊन पाहिलं तेव्हा तिथेच असलेल्या खुर्चीवर किंवा गादीवर त्याला कोणीतरी झोपल्याचं आढळून आलं. तो त्याच्या आणखी जवळ गेला तेव्हा मात्र त्याची बोबडीच बंद झाली. आत सगळीकडे रक्ताचं थारोळं साचलं होतं आणि त्यात एक मुलगी मृत अवस्थेत पडली होती. शरीरावर वरच्या भागात कपडे होते, पण खालचा भाग मात्र वस्त्रविरहित होता. ती केव्हाच गेलीये हे उघड होतं. तो कर्मचारी घाबरून हॉस्पिटलभर फिरला. त्यामुळे संपूर्ण हॉस्पिटलमधला स्टाफ आणि ज्युनियर्स डॉक्टर तिथे जमा झाले. तर मृतदेह त्याच मुलीचा असल्याचं पक्क झालं होतं. मृतदेह शवागारात नेण्यात आला. पोलीस कंप्लेंट केली गेली. ही अशी होती साधारण घटना. आता यावर कोलकाता पोलिसांनी काय कारवाई केली, आरोपी पकडला गेला का हे पाहू. हॉस्पिटलमध्ये तडक पोलीस आले. संपूर्ण सेमिनार हॉल तपासला गेला. तपासाची सुरुवात इथूनच झाली होती. त्या मुलीचे सहकारी, सर्व कर्मचारी यांना बोलवण्यात आलं. त्यांची चौकशी केली गेली. आता त्या परिसरातलं सीसीटीव्ही फुटेज बघणं गरजेचं होतं. सेमिनार हॉलमध्ये सीसीटीव्ही नव्हताच. आता बघणार कुठे, तर हॉस्पिटलने त्या भागच्या पॅसेजमध्ये कॅमेरे लावून घेतले होते. ते तपासण्यात आले. आठ ऑगस्टच्या त्या रात्री जे जे कोणी सेमिनार हॉलमध्ये गेले होते किंवा त्या भागात होते त्यांची चौकशी करण्यात आली. यात तरी पोलिसांना काही संशयास्पद आढळले नाही. मग यात होतं एका खऱ्या आरोपीची एंट्री. कर्मचाऱ्यांना विचारलं असता पोलिसांचा ज्या एका व्यक्तीवर संशय होता तो त्या हॉस्पिटलशी निगडीत नागरी स्वयंसेवक होता. तो संजय रॉय असल्याचं आणि या हॉस्पिटलमध्ये नेहमीच दिवस रात्र येत असल्याचं आणि पेशंटची चौकशी करत असल्याचं पोलिसांना सांगण्यात आलं. पण आता या व्यक्तीवर संशय घ्यायचा कसा, पुरावा काय, हा विचार मनात येतो ना येतो तोच पोलिसांनी सीसीटीव्हीवर एक धक्कादायक माहिती मिळाली. त्यांना सेमिनार हॉलमध्ये नेक बँड ब्लूटूथ सापडलं. त्यांनी ते सगळ्यांच्या फोनशी जोडून पाहिलं, पण कोणताही फोन कनेक्ट झाला नाही. अखेर सीसीटीव्ही कॅमेराने आरोपीचा पर्दाफाश केला. आरोपी संजय रॉय जेव्हा आत जात होता तेव्हा त्याच्याकडे ब्लूटूथ होतं, पण बाहेर आला तेव्हा त्याचा गळा रिकामा होता. त्या एका गोष्टीमुळे संजयवरचा संशय बळावला. पोलीस संजयच्या घरी गेले. त्याला उलटसुलट प्रश्न विचारले तेव्हा त्याचे संपूर्ण घर शांत होते. पोलिसांनी त्याच्या घराची झडती घेतली तेव्हा त्यांना त्यांच्या कपड्यांवर आणि बुटांवर रक्ताचे डाग दिसले. त्यावरून त्याला ताब्यात घेण्यात आलं. त्याने कोणताही पश्चाताप व्यक्त न करता त्याच्या गुन्ह्याची कबुली दिली. जेव्हा त्याने गुन्हा केला तेव्हा आणि पोलिसांनी पकडलं तेव्हाही तो दारूच्या नशेत असल्याचं पाहायला मिळालं. या घटनेनंतर मात्र संपूर्ण राज्यच नाही तर अख्खा देश खवळलाय.
पश्चिम बंगालमधील आरजी कर महाविद्यालय आणि हॉस्पिटलमधील ज्युनियर डॉक्टर्स आणि कर्मचाऱ्यांनी बेमुदत काम बंद आंदोलन पुकारलंय. तर ममता बॅनर्जींनी कोलकाता पोलिसांना संपूर्ण कबुली आणि न्यायदानासाठी सात दिवसांची मुदत दिली आहे, नाहीतर हा तपास सीबीआयकडे सोपवला जाण्याचे त्यांनी सांगितलंय. आता इतकं सगळं केलेला हा पाशवी आणि निर्लज्ज संजय रॉय आहे तरी कोण? तर तो दोन हजार एकोणीस पासून नागरी स्वयंसेवक आहे. याची पोस्टिंग तेव्हा आपत्ती व्यवस्थापन विभागात होती. आता याचं चारित्र्य त्याने केलेल्या या गुन्ह्यावर समजून आलंच असेल. नशाबाज आणि पॉर्न ॲडिक्ट म्हणूनच त्याची ख्याती पसरली आहे. त्याची एक नाही, दोन नाही तर तब्बल चार लग्न झाली होती. तो त्याच्या पत्नींना त्रास द्यायचा, त्यांचा छळ करायचा, म्हणून आधीच्या तीन लग्नात त्याच्या तिन्ही पत्नी त्याला सोडून गेल्या. त्याने चौथे लग्न केले तेव्हा आधीचे त्याचे तीन लग्न त्याच्या पत्नीपासून आणि तिच्या आईपासून लपवली होती. त्यांच्या चौथ्या पत्नीचे ब्लड कॅन्सरने निधन झाले. तिला उपचारासाठी त्याने एक पै सुद्धा दिला नाही. हा गुन्हा जेव्हा त्याने कबूल केला तेव्हा त्याने तो याआधी दोनदा रेड लाईट परिसरात जाऊन आल्याचाही म्हणाला होता. आता मुळात प्रश्न हा की पोलिसांवर या प्रकरणात संशय का व्यक्त केला जातोय? तर याचं कारण असं की हा पडला नागरी स्वयंसेवक, त्यामुळे पोलिसांची याचं लागेबंद असणारच. बऱ्याचदा पोलिसांची वर्दी घालून त्याने अनेक ठिकाणी भेटी दिल्यात. अनधिकृतपणे पोलीस बॅरॅकमध्ये हा राहिला देखील आहे. त्यामुळे पोलिसांची सेटलमेंट करून हा सुटणार तर नाही ना, अशी शंका व्यक्त केली जाते. ममता बॅनर्जींनी हे प्रकरण पोलिसांना सोडवता आलं नाही तर सीबीआयकडे देण्याचं म्हटलंय. आता हे प्रकरण जर सीबीआयकडे गेलं तर याचा निकाल लागणार का, हाही एक मोठा प्रश्नच आहे. दोन हजार एकोणीसच्या सुशांत सिंग राजपूतच्या केसचा अजून सीबीआय छडा लावतीच आहे. या डॉक्टर तरुणीला न्याय मिळणार का? मिळणार तर तो कधी? भारतात अजून किती काळ अशा निर्भया होत राहणार? महिलांच्या सुरक्षेसाठी केंद्र आणि राज्य सरकार कितपत प्रयत्नशील आहे? या अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आजही भारतीय जनता शोधते. तोपर्यंत हे आंदोलन होत राहणार. न्यायाच्या प्रतीक्षेत असे कित्येक जीव तडफडत राहणार का? याबाबत तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर Prime Samwad यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.